हे बघा, दरवेळेस मीच समजून घेतले, दरवेळेस मीच विचार केला, आता मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. काही करा पण मला माझा हिस्सा द्या.
तू एक शब्दाने बी ऐकू नको, तुला मिळेन बी, पण लय जोरात जोरात बोलल्यावर काय होतं?
हम्म हम्म कसं का असं कळलं म्हणजे तू मला मला बाकी काय माहिती नाही, मला दुसऱ्यांकडून कळतंय.
एवढी का काटायला आलेली तू?
अरे घरच्यांकडून कळणार, दुसऱ्यांकडून कळतंय, कसं वाटत असेल बरं?
अरे कळायला मला सांग, रस्ता जर शिरूर पर्यंत आलाय तो जर श्रीगोंद्यापर्यंत आलाच नाही तर मी मनानेच कुठून देईन. आताशी त्याची बोलणी झाली, अजून काय पैसे भेटलेत का कशाचे?
अरे बोलली झाली त्याच वेळेस एखादा फोन करतोय की अरे
ते मोजामोजी झाली की तुम्हाला कोणतरी कान फुगविले, तू इकडं कोणाला फो- का- जडूनच असेल कोणाला तरी फोन कर.
काय मी लहान बाळ नाही आता कान फुगवले आणि मी लगेच फुगले म्हणून.
मग लहान लेकरासारखंच वागताय.
मग आता काय आलंय? अहो मला सांग, एखाद्याच्या वावरात नुसता असा मीटर टाकला, मग त्या रस्ता मोजणीचं काम झालं की लगेच पैसे भेटले का?
तुम्ही बोलूच नका बरं वहिनी. हम्म
किती भेटले, काय भेटले, त्याची चौकशी होती. आता एखाद्याच्या वावरात पेरू असले, डाळिंब असले, त्याच्यानुसार त्याला जास्त भेटणार आहेत.
पण तू एखादा फोन करून सांगायचं ना की बाबा असं असं चाललंय म्हणून, बोलले तर चाललंय.
आता काही भेटलंच नाही तर कुठून फोन करून सांगू तुला?
भेटल्याची वाट बघायची का? भेटल्यावर हा काय सांगायचं मला?
मग खर्चिलो सांगन का?
हा मग काय खरंय तुझं? ते नको सांगू मला, मला काहीच ऐकायचं नाही, मला माझा हिस्सा पाहिजे बस, संपला विषय.
अरे हिस्साला येऊन दे ना पैसे.
अरे पण तू बोल ना असं डायरेक्ट.
देतो म्हणून तरी म्हणा तुम्ही.
पण तुम्ही पहिला विचारा ना आम्हाला, आल्याला भांडायला सुरुवात केली, कुठून कराय
अरे पण तुला
काय विचारायचं?
बोलायचं मग?
सगळं बाहेरून कळल्यावर माणूस तर पण ऐकून घेईन का?
बाहेरून कळलं पण आमच्या हातात पैसे आले नाही ना अजून, बोलणेच चालू आहे ना.
हम्म किती शान आहेत सगळे मला माहिती नाही
मग आल्यावर तुम्ही कुठून
हा
का?
देत?
हो, तुम्ही याला फोन करून सांगा बरं का, पैसे आल्यानंतर मनानेच मी सांगन.
किती शान आहे. हा
ते सही काय लागणार नाही काय माझी? हम्म हा मग त्याशिवाय देणार नाही मी, मला जर माझा हिस्सा नाही भेटला तर.
हा हा, सही लागन ना. मग इथून पुढं असं जर असलं ना, प्रत्येक पोरगी लग्न करायच्या आधी डायरेक्ट माझा हक्क सोडपत्र घ्यावा लागते इथून पुढे लग्न करून देताना.
काय हक्क सोडायचा?
उद्या कधी बी जागे व्हायची दहा वर्षांनी आणि पाच
सक
मग बहीण
वर्षांनी.
तुम्ही जर तिला सख्यासारखं वागवलं असतं तर ती काय मागितलं असतं?
मग
इथून पुढं आई बाप भाऊ असेच लग्न करताना लगेच लिहून घेणार, इथून पुढं माझा आणि तुझा प्रॉपर्टी संबंध नाही, लग्न करून देतोय तुझं.
किती बहीण असून किती भाऊ असो, समान अधिकार आणि समान हक्क आहे, ते अर्धा अर्धा वाक्य.
मी ते सांगतो, आता असलं इथून पुढं असं होईन.
हम्म अहो अर्ध गुंठा जर असलं तरी अर्धा अर्धा गुंठा नावावर करून देतात काय?
आणि म्हणजे न तू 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 दोन्हीकडचं खायचं, नवऱ्याचं बी खायचं आणि बहिणीचं.
हम्म हम्म मग तुम्ही तुमच्या बायकोला घेऊन लावा ना माहेरून,
मी कशाला घेऊ?
वा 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 वा,
घाला तुम्ही इकडून.
मी काल माझ्या भावाचं घेऊ?
म्हणजे मी नसते भांडणं उकरून काढा आता ते तिचे बी
हम्म कशाला मी भांडणं उठकडून काढून त्यांना नको का तिकडून घ्यायला? तिकडे देतो फुकट, मग मी का नको घेऊ? मला घ्यायचंय.
मी तुमच्यासारखी नाही ना भावाचं लुटायला.
हम्म हा किती कशात माहिती.
ए, शाळा किती शिकली तू? शाळा किती शिकली?
हम्म मग डीएड झालंय माझं.
डीएड झालं का? वकील कोर्स केलाय?
हम्म पण कळत नाही वय ना मला.
अरे वकील कचत नाही ना केला, पॉईंट पॉईंट बोलायला
किती असू, किती एक एकर दोन एकर काही असू, पण मला पाहिजे.
किती पॉईंट
किती पण द्या, पण मला अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे ना.
सगळं देतो मी, बसतो भिकायला लागतो रस्त्याला,
हे बघ, तू भिकायला लागू ना तर काही कर, मला त्याच्याशी काय घेणं नाही, पण मला माझा हिस्सा पाहिजे.
ये
मला भिकारी करून सोडणार तू.
त्याचा काय संबंध?
म्हणजे कसं बोलणं झालं तुमचं? आमच्या आम्हाला काय मुलं बाळ होणार नाही काय पुढं?
काय लगेच
आम्ही काय करायचं?
काय लगेच भिकारी व्हायला लागलेत का? घ्या ना तुमच्या माहेरून हिस्सा, मला सांगायला लागलेत.
किती
हे काय माझ्या मागं लागली, माहेरून हिस्सा घे, माहेरून हिस्सा घे.
तिकडं काही सांगा मग नको का घ्यायला?
हो, तुम्ही सांगायल समजून.
मला नाही ऐकायचं कोणाचं.
बाई समजून घे जरा, देईन ते बी काय काय त्याला, त्याला का मोकळं करते?
ज्यावेळेस मी त्रास सहन केला त्यावेळेस नाही आलं कोणी समजून सांगायला.
तू तुला सांगितलं
आता मला काहीच ऐकायचं नाही, मला माझा हिस्सा पाहिजे आणि आजपासून आपलं फक्त हिस्सासाठी बोलणं आहे, बाकी सगळं ना आता संपलं. चला हो घरी.
जणू इडबट्टी कामाला होती का कशावर कामाला होती, जणू काय सगळंच सगळंच.
अवघडच काम आहे बा.
पाहिलं ना आता कोणी सावत्रपणा दाखवला.
एक फोन, आता फोन काय प- करीतच असतं का माणूस? वाटलं तर फोन करीन ना.
अहो पण पैसे हातात आलेच नाही ना अजून, बोलणं चालू आहे.
आता
तिच्या सासऱ्यांना आणि त्यांना बोलून घ्या. एवढं कम पडलं तर हे वर वर आलेत का कोणी लावलंय हे बी कळा नाही.
बघा ना, फोन करून बघा.
लग्न लावून दिलंय आम्ही एवढं म्हणले हो. त्याचं कर्ज फिडू फिडू आत्ताशी ते कडाला आलोय, लगेच पैशाला टपलेले आहेत. चला चहा करतो ती तात्या, चला.